मोडनिंब येथे पार्थदादा पवार यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी होणार साजरा. मोडनिंबचे राष्ट्रवादी नेते उदयदादा माने यांच्या माहितीनुसार सलग 5 दिवस होणार विविध कार्यक्रम संपन्न. सोलापूर जिल्हाभर 21,000 वह्या वाटप, तर वृद्धाश्रमात 21,000 वृद्धांना ब्लँकेट वाटप हा कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजितदादा पवार यांचे सुपुत्र पार्थदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मोडनिंबचे राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावंत नेते, उदयकीर्ती एंटरप्राइजेसचे मालक तसेच उदयकीर्ती अर्बन बँकेचे चेअरमन उदयदादा माने यांनी पार्थदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांची भेट घेऊन यथोचित वाढदिवसानिमित्त सत्कार केला व 21,000 वह्या वाटपाचे प्रकाशन माननीय दादांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सोबत राष्ट्रवादी युवक प्रदेशाध्यक्ष सूर्यदादा चव्हाण, नवी मुंबई कार्याध्यक्ष कांबळे व प्रमोद जाधव उपस्थित होते. पुढे पार्थदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त उदयदादा माने यांच्या आयोजनातून सोलापूर जिल्हाभर त्यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रम साजरा होणार आहे. यामध्ये मंगळवार दिनांक 25 मार्च रोजी भव्य रांगोळी स्पर्धा खुला गट असून या स्पर्धेची वेळ सकाळी 11 ते दुपारी 3 वाजेपर्यंत असणार आहे. तसेच या स्पर्धेसाठी प्रथम बक्षीस सोन्याची नथ, द्वितीय बक्षीस पैठणी साडी आणि तृतीय बक्षीस डिनर सेट आहे. या स्पर्धेसाठी सहभागी होण्यासाठी तुम्ही तृप्ती लेंगरे, मोबाईल नंबर 7218306799 व भक्ती पवार यांचा मोबाईल नंबर 9627902222 या नंबरवर संपर्क साधून नाव नोंदणी करून घेऊ शकता. या स्पर्धेचं ठिकाण उदयकीर्ती Urban Cooperative Credit Society Limited या ठिकाणी संपन्न होणार आहे. तसेच बुधवार दिनांक 26 मार्च रोजी ते रविवारी 30 मार्च पर्यंत सोलापूर जिल्ह्यात सर्व जिल्हा परिषद शाळेमधील गरीब व गरजू मुला मुलींसाठी 21,000 वह्या वाटप करण्यात येणार आहे. तसेच मंगळवार दिनांक 1 एप्रिल ते गुरुवार दिनांक 10 एप्रिल पर्यंत वृद्धाश्रमातील व्यक्तींना मदत म्हणून सोलापूर जिल्ह्यातील विविध वृद्धाश्रमातील वृद्धांना 21,000 ब्लँकेट वाटप करण्यात येणार आहेत. मोडनिंबचे उदयदादा माने हे राष्ट्रवादी काँग्रेसचे 40 वर्षांचे निष्ठावंत कार्यकर्ते असून त्यांनी आजपर्यंत पक्षाच्या मार्फत तसेच वैयक्तिक स्वखर्चातून अनेक सामाजिक उपक्रम, विकासाची कामे राबवली आहेत व स्वतःच्या उदयकीर्ती अर्बन बँकेतर्फे शैक्षणिक कामात मजल मारली असून हजारो गोरगरीब कुटुंबियांना त्यांनी मदत केली आहे.